नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय क्रमांक 51, कामदेवाला जीवनदान. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवपार्वती विडा खात प्रसन्न मुद्रेने शांतपणे बसले होते. त्या समयी दिव्य स्त्रियांबरोबर आलेली रतीही तेथेच होती. आपले मनोगत व्यक्त करण्यास हीच वेळ अनुकूल आहे हे लक्षात घेऊन ती शिवजींपाशी गेली. त्यांना वंदन केले व म्हणाली, भगवन, तुमच्याशी विवाह करून पार्वतीने अतिदुर्लभ सौभाग्य प्राप्त केले आहे आणि तिच्याशी विवाह झाल्यामुळे तुमचाही वियोग संपुष्टात आला आहे. कामदेव हे माझे प्राणनाथ. तुमच्या मनात पार्वतीबद्दल आसक्ती निर्माण व्हावी, तुम्हा दोघांचे मिलन व्हावे, म्हणजे पुढे तुमच्या पुत्राकडून तारकासुराचा वध करणे शक्य होईल, हा देवांचा हेतू होता. तो साध्य करण्यासाठीच त्यांनी तुमच्यावर कामबाण सोडले. यात त्यांचा कोणताही व्यक्तिगत स्वार्थ नव्हता. मग तुम्ही त्यांना कशासाठी भस्म केलेत? आता तुमच्या अंतःकरणात कामव्यापार सुरू होण्यासाठी त्यांना जिवंत करा. त्यामुळे माझे वियोग दुःखही नाहीसे होईल. महेश्वर, या विवाह सोहळ्यात सर्वजण सुखी आहेत. स्त्री पुत्रांदिकासह प्रसन्नतेने वावरत आहेत. येथे मी एकटीच आहे, पतीशिवाय दुःखी आहे. तुम्ही करुणा निधान आहात. सर्वांचे दुःख जाणून ते दूर करता, म्हणून माझीही पीडा दूर करा. मला सनाथ करा. तुम्ही मला पूर्वी जे सांगितले होते ते सत्य करा. तुमच्याशिवाय कोणीही मला माझ्या दुःखांचा नाश करू शकत नाही. येथे सर्व आनंदात आहेत, मग मी का व्यथित राहू? माझ्यावर कृपा करा. माझे मनोरथ पूर्ण करा. मलाही उत्सव संपन्न करा. कामदेव जिवंत झाले तरच तुमचा आणि पार्वतीचा विहार परिपूर्ण होईल. तुम्ही परमेश्वर आहात, कोणतीही गोष्ट करण्यास समर्थ आहात. फार काय बोलू? तुम्ही निजकृपेने माझ्या पतीला जिवंत करा, एवढीच कळकळीची विनंती करते आहे. त्यानंतर रतीने पदराच्या गाठीत बांधून ठेवलेले कामदेवाचे भस्म शिवजींसमोर ठेवले आणि नाथ नाथ असे म्हणून रडू लागली. तिला रडताना पाहून सरस्वती आदी स्त्रियांच्या डोळ्यातूनही अश्रू उभे राहिले. त्या दीनपणे म्हणाल्या, हे महाप्रभू, तुम्ही दीनवत्सल आणि दयानिधी आहात. तुम्हाला नमस्कार असो. रतीवर प्रसन्न व्हा. कामदेवाला जिवंत करून हिला सुखी करा.
त्यांची विनंती ऐकून माहेश्वर प्रसन्न झाले. त्यांनी रतीचे दुःख दूर करण्याचे ठरवले. त्या भस्मावर आपली अमृतदृष्टी टाकली तर काय आश्चर्य! कामदेव आपल्या पूर्वीच्या सुंदर स्वरूपात प्रकट झाला. हातात धनुष्यबाण घेतलेल्या आपल्या पतीला जिवंत पाहून रतीचा आनंद गगनात मावेना. ती कृतार्थ झाली. तिने शिवजींना वारंवार नमस्कार केला. कामदेवानेही नमस्कार केला. त्या दोघांनी शिवजींची भक्तिभावाने स्तुती केली. त्यांची स्तुतिवचने ऐकून रुद्रदेव संतुष्ट झाले. ते म्हणाले, कामदेवा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी इष्ट वरदान मागून घे. कामदेवाने विनम्रतेने हात जोडले. तो सद्गदित होऊन म्हणाला, महादेव, तुम्ही प्रसन्न असाल तर माझ्यासाठी आनंददायक व्हा. मी पूर्वी जो अपराध केला आहे त्याबद्दल मला क्षमा करा. माझ्याकडून तुमची सेवा भक्ती घडावी आणि तुमच्यासह तुमच्या संपूर्ण परिवाराचे माझ्यावर प्रेम असावे एवढीच इच्छा आहे, ती पूर्ण करा. ते ऐकून शिवजी प्रसन्न होसून म्हणाले, ठीक आहे, तुझ्या मनात आहे तसेच होईल. मी तुला अभय दिले आहे. आता तू विष्णूपाशी जा आणि तेथेच थांब. कामदेवाने शिवजींना एक प्रदक्षिणा घातली आणि तो जानवशात गेला. त्याने श्रीहरींना व देवांना नमस्कार केला. दग्ध केल्यावरही शिवजींनी त्याला पुन्हा जिवंत केले म्हणून तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच फार आनंद झाला होता. त्यांनी कामदेवाला अनेक आशीर्वाद दिले व म्हणाले, मदना, शिवजींनी तुला निजकृपेने जीवनदान दिले म्हणून तू खरोखरच धन्य आहेस. कोणी कोणाला सुखदुःख देत नाही. प्रत्येकजण आपापल्या प्रारब्धानुसार ते भोगत असतो. विधिलिखित केव्हाही चुकत नाही. वेळ आली म्हणजेच विवाह होतो आणि वेळ आली म्हणजेच संरक्षण होते. देवांनी त्याचा सत्कार केला. शिवजींच्या आज्ञेनुसार तोही जानवशात राहिला. इकडे हिमालयाच्या घरात नवपरिणीत दाम्पत्याचा कौतुक सोहळा चालला होता. शिवजींनी पार्वतीला डाव्या बाजूस बसवले. भोजन करताना त्या दोघांनी एकमेकांना घास दिले. ते दृश्य फारच बघण्यासारखे होते. अशा प्रकारे शिवजींनी लौकिक आचाराला अनुसरून सर्व सोहळ्यांमध्ये प्रसन्न चित्ताने भाग घेतला. त्यानंतर हिमालय आणि मेना यांचा निरोप घेऊन ते जानवशात आले. त्यावेळी तेथे मोठाच उत्सव झाला. चतुर्विध वाद्ये वाजू लागली. ब्राह्मण वेदमंत्रांचा घोष करू लागले. शिवजींच्या जय जयकाराने आसमंत भरून गेला. ते देवाधिदेव असले तरी त्यांनी लौकिक आचाराला अनुसरून श्रीहरींना आणि तेथे उपस्थित असलेल्या ऋषीमुनींना नमस्कार केला. आम्हीही त्यांची स्तुती केली, त्यांची यथोचित सेवा केली. मग त्यांच्या आज्ञेने जानवशातील आपापल्या विश्रामस्थानी गेलो. अध्याय 51वा समाप्त.